आदिवासी एकता मित्र मंडळाच्या बिरसायत भवनमध्ये 21 वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी बिरसायत भवन सेवा प्रकल्पाचे उद्घाटन पद्मश्री चैत्रामजी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी एकता मित्र मंडळामार्फत सर्वसामान्य जनतेसाठी अनेक लढे देऊन गोरगरीब कष्टकरी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न होतोय. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या नावाने बिरसायत भवन सेवा प्रकल्प स्थापना करून ग्रामीण भागातील आदिवासी जनतेला न्याय देण्यासाठी आदिवासी एकता मित्र मंडळाचे संतोष जनाठे यांचे सातत्याने प्रयत्न आहे आणि याचाच भाग म्हणून नवीन इमारत या भवनाचे उद्घाटन आज प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. लग्न करायची इच्छा असून देखील महागाई आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या वधूवराला लग्न लावता येत नसते. मात्र या गोरगरीब वधूवरांचे सामुदायिक लग्न लावून या वधूवरांना संसारोपयोगी भेटवस्तू दिल्याबद्दल मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पद्मश्री चैत्रामजी पवार, उद्योजक व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुंबई महानगर संघ संचालक सुरेश भगेरिया, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पालघर जिल्हा संघचालक नरेश मराठ, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक, विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये, पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, MYAD फाउंडेशनचे संस्थापक हरेश भाई, आदिवासी एकता मंडळाचे संतोष जनाठे, कार्यकर्ते, पदाधिकारी, मान्यवरांच्या उपस्थितीत 21 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला.